या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
स्टार एअर ही अशी एक आता एअरलाईन आहे अ, भारतामध्ये की जी सहा वर्षे नॉनस्टॉप सुरू आहे. रिजनल एअरलाईन पहिलीच एअरलाईन अशी आहे की जी सहा वर्षे चालू आहे. आणि आतापर्यंत आम्ही Maharashtra तील अ, सहा सिटीज जोडल्या होत्या आणि भारतातील तीस सिटीज, आणि आता ही सातवी सिटी आहे Maharashtra तील की जी आम्ही कनेक्ट केलेली आहे. आणि येथून पुढे सुद्धा जास्तीत जास्त सिटींना कनेक्ट करण्याचा Solapur ला प्रयत्न करू आणि त्यातून जी डेव्हलपमेंट होईल अ, Solapur आणि आजूबाजूच्या एरियाची ती अतिशय चांगली होईल अशी मला आशा आहे. आणि आम्ही जास्तीत जास्त चांगली सर्व्हिस देण्याचा, टीम फार चांगली आहे आपली, आणि जास्तीत जास्त चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू. पुढच्या तीन वर्षामध्ये जवळजवळ पन्नास प्लेनचं आमचं टार्गेट आहे. आता तेरा आहेत प्लेन्स, पन्नास प्लेनचं टार्गेट आहे. ते झाल्यानंतर तिरुपती जर सुरू करूच, पण त्याबरोबरच आणखी दिल्ली जे काही करता येईल आपल्याला, राजस्थान आहे, दिल्ली आहे, चेन्नई आहे, बेंगलोर आहे, या सर्व सिटीशी आपण कनेक्ट करण्याचा प्रयत्न करू. आणि तीन वर्षानंतर पन्नास प्लेन झाल्यानंतर भारतातील सर्व टू टियर थ्री टियर सिटीजना आपण मेट्रोला जोडू याची मला खात्री आहे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.